नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत शेवग्याची चमचमीत आणि झणझणीत अशी रस्सा भाजी. शेवग्याची भाजी तुम्ही अनेक प्रकारे खाल्ली असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने वाटण घालून ही भाजी बनवणार आहोत ती अतिशय चविष्ट होते आणि विशेष म्हणजे ही भाजी भात, भाकरी, चपातीसोबत कशाबरोबरही खाता येते. तर या पद्धतीने वाटण बनवून ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा, अतिशय चविष्ट बनते. जराही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो शेवगा घेतलेला आहे आणि आता इथे साईडला मी आपल्याला भाजीमध्ये काय काय वाटण घालायचं आहे ते साहित्य आपण घेतलेलं आहे. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, खडा मीठ घेतलेलं आहे, शेंगदाणे, लसूण, पांढरे तीळ आणि वाटणासाठी वेगळी कोथिंबीर, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घेतलेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला छान बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला शेंगदाणे, पांढरे तीळ आणि खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. वाटण वाटतानाच आपल्याला त्यामध्ये मीठ आणि गरम मसाला देखील वाटून घ्यायचा आहे. इथे आपलं वाटण अगदी व्यवस्थित वाटून रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने बारीक आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली होती. तेल गरम झाल्यानंतर आपण 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. इथे जिरा आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहेत. त्यानंतर 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. हे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत, अगदी मिनिटभर छान परतायचे आहेत. आता हे मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत आणि यामध्येच आपल्याला शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. इथे मी शेवग्याच्या शेंगा आधीच कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता शेवग्याच्या शेंगा आपल्याला घेताना कोणत्या साईजच्या घ्यायच्या आहेत. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ शेंगा घ्यायच्या नाही आहेत. मीडियम साईजच्या शेंगा घेतल्या तर त्या आपल्या पटकन शिजल्याही जातात आणि चविष्टही लागतात. इथे आपल्याला शेंगा अजिबात उकडून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. आता ह्या शेंगा तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता शेंगा व्यवस्थित परतलेल्या आहेत, त्याचा रंगही इथे चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, या शेंगांमध्येच आपल्याला जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण देखील आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता तेलामध्ये जर आपण सगळे मसाले त्याचबरोबर वाटण आणि शेवग्याच्या शेंगा जर व्यवस्थित परतून घेतल्या, फ्राय करून घेतल्या तर शेंगांनाही छान मसाल्याची चव येते, त्याचबरोबर भाजी ही अगदी दुप्पट चवीची बनते. त्यामुळे तुम्ही ही पद्धत नक्की फॉलो करा. आता वाटण व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि आपल्याला या स्टेजला भाजीमध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट हवी त्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता. मला इथे आणखीन थोडंसं पाणी घालायची गरज वाटते, त्यामुळे आणखीन पाणी मी इथे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला भाजीला छान उकळी येऊन द्यायची आहे. मीठ आपण वाटण वाटतानाच घालून घेतलं होतं, त्यामुळे आता बिलकुल आपल्याला इथे मीठ वगैरे घालायची गरज नाही आहे. वरून आपण थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे आणि आता भाजीला छान उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे या पद्धतीने. आता तुम्ही पाहू शकता की रस्सा आपल्याला कितपत दाटसर ठेवायचा आहे, कमी ठेवायचा आहे. आता आपण यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग किती सुरेख आलेला आहे. खूप जास्त छान लागते ही भाजी. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. उकडून शेंगांची जर भाजी केली तर त्याची चव शेंगांची बदलते आणि त्यामुळे तुम्ही या पद्धतीने डायरेक्ट शेंगा तेलामध्ये घातल्या, परतून घेतल्या की लवकर शिजतात. त्यामुळे तुम्ही ही पद्धत नक्की फॉलो करा. तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि आता आपण इथे <clears throat> gas बंद करणार आहोत. भाजी आपली अगदीच रेडी आहे आणि ही भाजी आपण भात, भाकरी, चपातीसोबत कशाबरोबरही खाऊ शकतो. खूप जास्त चविष्ट लागते. आता आपण भाजी सर्व करूया. तुम्ही पाहू शकता शेवग्याच्या शेंगाही अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि त्याचा रंगही हलकासा चेंज झालेला आहे. भाजीचा रंग खूप सुरेख आलेला आहे. जास्त आपण इथे कुठलेच मसाले वापरलेले नाही आहेत. घरातल्या साहित्यामध्येच आपण इतकी परफेक्ट आणि चविष्ट भाजी आपण बनवू शकतो. हेच साहित्य आणि हेच प्रमाण वापरून याच पद्धतीने भाजी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली. ही भाजी डिनरसाठी, लंचसाठी नक्कीच तुम्ही बनवू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.